नमस्कार. हे पहा, आपली आता मी बच्चे कंपनी तुम्हाला दाखवत आहे. स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आपलं. हे पहा, आपल्या पिल्ल्यांना आता दुपारचा घास टाकला आहे बरं का. दुपारचा घास टाकलेला आहे दावणीमध्ये, सर्व घास खात आहे. पहा, घास टाकला दावणीमध्ये, सर्व घास खात आहे. आमचा मोठ्याला पिल्ल्यांचा कप्पा बरं का. या कप्प्यामध्ये माझे मोठाले पिल्ले आहेत. सर्व घास खात आहे. दावणीमध्ये घास टाकला त्यांना, आता सर्व घास खातात. आणि या घन्यालामध्ये पाणी ठेवलं आहे. हा माझा विठ्ठल नवीन खरेदी केला आपण. विठ्ठल, हा विठ्ठल आहे आपला, नवीन खरेदी केलेला आहे. कसा आहे विठ्ठल? आणि याला आपण चाप दिला आहे बरं का. हा जरा वंगाळ झाला आहे, चाप दिला याला. विठ्ठल आहे हा. चाप दिल्या पुढं वंगाळ झाला तो जास्त. असे दोन इकडे एक आहे पहा मोठा, त्याला पण चाप दिलेला आहे. चाप म्हणजे खशी केलेला आहे. तर आता त्यांना घास टाकलेला आहे, घास खातायत बरं का दावणीमध्ये. लिंबाचा पाला बांधला होता पहा, अख्ख्या पाला खाल्ला आहे त्याने लिंबाचा सर्व. डायरेक्ट पांढऱ्या काड्या काड्या केल्यात सालीसहित, अख्खं खाऊन घेतलं त्याने, फक्त लाकूडच ठेवलं लिंबाचं. पहा, हे पहा, अख्खा पाला खाल्ला आणि फक्त लाकड शिल्लक राहिले. हे पहा, दावणी टाकलं तर अख्खा पाला खाल्ला त्यांनी आणि फक्त लाकडं शिल्लक राहिलेत. तर आपली इकडं बच्चे कंपनी आहे बरं का. पहा, ही आपली बच्चे कंपनी. कशी वाटतात बच्चे कंपनी? साले दूध पचन होत नाही बरं का त्यांना, औषध चालू आहे. कसं वाटतंय आपलं नियोजन? बच्चे कंपनी वेगळे, मोठाले पिल्ले वेगळे. बच्चे कंपनी इकडे उड्या मारतात बरं का. हे पहा, सेपरेट कप्पा आहे आपला हा बच्चे कंपनीचा.
हे सर्व बच्ची कंपनी आहे आपली. त्यांना वाटतं आता प्यायला सोडावा, शेळ्या बाहेर आहेत ना म्हणून ओरडत आहे पिण्यासाठी. आणि आपण ते घमेले टांगले ना, त्याच्यामध्ये गहूचा खुराक ठेवतो बरं का आपण. गहू ठेवतो त्यांना आपण, त्याच्यामध्ये गहू खातात ते. अजून यांना नाही चालू केलं गहू, यांना फक्त आपण टॉनिक पाजतो, जिपला ग्राय पावडर. कसे आहेत आमचे बच्चे कंपनी? या दावणी आहेत वखा आपल्या गव्हाणी, याच्यामध्ये आपण चारा टाकतो. पूर्ण चारा खाऊन घेतात ते, याच्यात चारा टाकला का. पलीकडे एक कप्पा आहे आपला, तो मोकळाच आहे बरं का. आता आम्ही दुपारच्या पारी घरी आणलेल्या आहे विश्रांतीसाठी शेळ्या. आणि मग दुपारच्या वेळात आहे ना यांना चारा पाणी घालायचं. हा आपला बिट्टल आहे, चिमटा दिलेला आहे बरं का. तर दुपारच्या पारी घरी आलं का मग यांना चारा ठेवायचा, पाणी ठेवायचं, चारा टाकायचा, हे काम असतं बरं का. तर आता हे पहा आपल्या शेळ्या उन्हाच्या विश्रांतीसाठी इकडे बसलेल्या आहेत. आता सोडायचाच टाईम झालेला आहे आमचा बरं का. हे पहा इकडे बाहेर शेळ्या आहेत आपल्या. आता आमचा सोडायचा टाईम झालेला आहे. आता सोडणार आहे अजून 10-15 मिनिटात आम्ही त्यांना 3 वाजता सोडतो. तर असं नियोजन आहे आमचं. कसं वाटतंय नियोजन? उन्हाच्या पारी इकडं सावली असते, इकडं सावलीला शेळ्या असतात, शेडची सावली असते. तिकडं बाभळ आहे, ते पहा बाभूळ आहे मोठी, त्याची पण खूप सावली आहे. तिकडे सावलीला बसतात. पलीकडे एक शेड आहे, त्या शेडमध्ये सावलीला बसतात शेळ्या. हे पहा काही इकडे बसलेले आहेत. आणि हे पहा इथं आपण पाणी पिण्यासाठी बनवलेलं आहे हाळ. आणि साईडने पहा असे झाडं लावलेली आहेत. या झाडांची पण सावली इकडे येते बरं का आतमध्ये गोठ्यात. आणि शेळ्या मग याच्यात गोठ्यामध्ये पण बसतात, सावलीला बसतात ह्या झाडांच्या. साईडने आपण इथं केळीचे झाडं लावलेत, गोठ्याच्या भिंतीला खेटूनच केळी लावलेत. पहा किती सुंदर केळं आलेले आहेत. एकच झाड लावलेलं होतं पण त्याच्यापासून अनेक केळी तयार झालेली आहेत इथं. हे पहा इकडं पण केळं आहे पहा. हे पहा तिला पण केळीचं फण आलेलं आहे मोठा.
दिसतो का केळीचं फण? हो. आणि आपण इथं गोबर गॅस बनवला आहे बरं का. हे पहा, इथं आपला गोबर गॅस आहे. इथं आम्ही शेण कालवतो याच्यामधून आणि मग यातून शेण आतमध्ये जातं. हे पहा, इथे टाकी आहे, तिथून कॉकवरती काढलेला आहे. हा गोबर गॅस आहे. पलीकडचं खराब झालेलं शेण पहा, पलीकडे एक टाकी दिसते, त्या टाकीतून तिकडे बाहेर निघतं. तर हा गोबर गॅसचा सुद्धा आम्हाला चांगला उपयोग होतो. दर दिवस एक शेणाची पाटी कालवली का 2-3 तास सहज चालतो दर दिवस तो. तर असं आमचं नियोजन आहे. कसं वाटतं नियोजन, कसं वाटतं गोठा? हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन. आणि याच्यामध्ये आमच्या म्हशी पण आहेत बरं का, 2-3 मोकळ्या, त्यासुद्धा आरामशीर इथं बसत आहेत. हे पहा, ही पहिला रोज पारडी आहे. ही मोठी म्हैस आहे आमची. आणि या म्हशींच्या जात कोणाला जर कळत असेल तर नक्की यांची जात सांगा, कोणत्या जातीच्या म्हशी असतील बरं या, कमेंटमध्ये सांगा. ही आता 6-7 महिन्याची गामण आहे बरं का, मोठी म्हैस आहे, दुसऱ्यांदा गामण आहे आता ही, दुसऱ्यांदा गामण आहे. ही पहिला पारडी आहे. तर असा आमचा गोठा, आमचं नियोजन आहे. पलीकडच्या बाजूला घर आहे पहा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन, आभारी आहे मी सर्वांचा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद. बाय सर्वांना.